नमस्कार मैत्रिणींनो, सखींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज की नाही आपण खूप सुंदर अशी छान मुलांसाठी रेसिपी तयार करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी काय केलेलं आहे, हे लाल लाल डब्बू मिरची आहे ना, शिमला मिरची, ते मी कट करून घेतलेले आहे. त्याच्याबरोबरच ही पिवळी शिमला मिरची, हे दोन एक मिरचीचे काप करून घेतलेले आहेत. हे हिरवी डब्बू मिरची, त्याचे पण मी काय केलेले आहेत, छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे गाजर, गाजर मी काय केलेलं आहे, पूर्ण एक खिसून घेतलेले आहे, जरा जास्त प्रमाणात घेतलेले आहे. आणि हे बीन्स, चवळी पण असती पण कवळी असती एकदम, तर हे बीन्स काय केलेले आहेत आपण, त्याचे पण छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहेत. आणि हे टोमॅटो. तर सहसा की नाही आपली ही जी रेसिपी आहे ती आपण ज्या दिवशी भाज्या आणतो त्या दिवशी ही भाजी रेसिपी करत जावा, कारण काय होतं, आपण आठवड्यातून एकदा तरी मुलांना छान असं काहीतरी खायला देतो. मग त्यावेळेला काय होतं, त्यांच्या आवडीचं पसंतीचं मॅगी वगैरे असे करायला सांगतात मुलं. मग तुम्ही द्यायला काय हरकत नाही, पण त्यावेळेला काय करा की त्याच्याबरोबर हे जे पौष्टिक साहित्य आहे ते मुलांच्या पोटामध्ये गेलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, छान अशा मस्त मुलांच्या आवडीची छान रेसिपी आज बघणार आहेत. आता मी काय केलेले आहे, हे दोन मॅगीचे पॅक घेतलेले आहेत. आता आपण बघूया काय. आता मैत्रिणींनो आपण काय केलेलं आहे, याच्यामध्ये गॅसवर क-, कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी काय केलेलं आहे, साधारणतः तांब्याने म्हणलं तर दीड तांबा तांब्या आणि पाच ग्लास मी घेतलेले. थोडंसं आपण लिक्विड ठेवणार आहेत, त्याच्यामुळं मुलांना काय होईल की थोडं सूप म्हणून पण पिता येईल. आणि विशेष म्हणजे आपण याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता हे दोन्ही वस्तू घालणार आहेत. कोथिंबीर एक घ्यायची राहिली माझी, कोथिंबीर पण मी थोडीशी घालणार आहे. आता काय झालेलं आहे, आपल्या हे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये हे जे मॅगीचे जे मसाल्याचे पॅक असतात ना ते आपण टाकणार आहे. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहे, कांदा किंवा कढीपत्ता अजिबात टाकणार नाही, कारण ह्याचा जो स्वाद आहे की नाही तो निघून जातो. त्याच्यामुळं आपण सहसा याच्यामध्ये आपण कांदा आणि हे टाकणार नाही, कढीपत्ता. आता याला याच्यात काय करायचं, ल-, शिमला मिरचीचे जे आपण काप करून घेतलेले आहेत ते आपण याच्यामध्ये घालणार आहेत.
मी याच्यामध्ये काय केलेलं आहे, हे छोटा चमचा मी काय केलेला आहे, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ बघून घाला. आता याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, हे जे मिरचीचे काप आहेत ते याच्यात घातलेले आहेत. जर तुमचे लहानच मुलं असतील तर एखाद एखाद दुसरा छोटासा मिरचीचा तुकडा टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण चव येईल चांगली. आता याच्यामध्येच काय करणार आहेत आपण, ही जी पिवळी शिमला मिरची आहे ना ते आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. आता याच्यामध्येच काय करणार आहेत आपण, हे जे लाल शिमला मिरची घेतलेली आहे आपण ते पण याच्यामध्ये घालणार आहेत. <coughs> त्याचबरोबर हे टोमॅटो पण काय करणार आहेत, बारीक चिरलेला आहे तो पण आपण याच्यामध्ये घालणार आहे. हे गाजर एक वाटी आपण खिसून घेतलेले आहे, हे गाजरही आपण याच्यामध्ये काय करणार आहे, घालणार आहेत. जर तुमच्याकडं को पालक किंवा हे असेल आणखीन पालक मेथी जर असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. आता हे मी अर्धे वाटी बीन्स घेतलेली आहे, ती मी पण याच्यामध्ये टाकणार आहे. बघा काय छान कलरफुल सगळं आपलं हे छान पाणी झालेलं आहे, बघा किती मस्त. आता हे उकळी येऊपर्यंत काय होतं आपलं, हे आतलं जे आपण सामान टाकलेलं आहे सगळ्या भाज्या ते काय होतात, शिजतात. त्याच्यामुळे छोटे छोटे बारीक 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 काय करणार आहेत आपण, काप करून घेणार आहेत. थोडंसं मीठ टाकायचं बरं का, मीठ टाकल्यानंतर याला चव खूप छान येते. आणि कांदा आणि कढीपत्ता अजिबात टाकायचा नाही. मी याच्यामध्ये आणखीन अर्धा चमचा मीठ घालते. बघा मैत्रिणींनो किती छान वाफ अशी छान मस्त यायलेली आहे. त्याच्यामुळे काय होलेले आहेत, ह्या भाज्या आपल्या मस्त शिजायला लागलेल्या आहेत, छान वाफळून निघालेल्या आहेत, खूप सुंदर. मुलं जर भाजी खात नसतील तर तुम्ही त्यांना काय करा, अशा पद्धतीनं भाज्या खाऊ घाला. मुलांना मॅगी तर सगळ्यांना आवडते, मग याच्यामध्येच काय करायचं आपण, वेगवेगळ्या प्रकारच्या खूप अशा भाज्या मिक्स करा, ज्याच्यामुळं मुलांच्या पोटामध्ये हे सगळ्या भाज्या जातील. आता आपण काय करणार आहे, त्याच्यावर हे पूर्ण आपण जी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे ते आपण काय करणार आहे, याच्यामध्ये घालणार आहेत.
आता मी काय केलेले आहेत, हे जे मॅगीचे का दोन्ही पॅकेट होते ते फोडून घेतले आणि जी लांब लांब मॅगी होती की नाही मी त्याचे काय केलेले, हे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, जेणे काय होईल की मुलांना पटकन खायला सोपं जाईल आणि छान शिजेल. हे असे मी काय केलेले छान असे याचे तुकडे करून घेतलेले आहेत. मस्त छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण काय करणार आहेत, याच्यामध्ये आपण जे हे मॅगीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण याच्यामध्ये घालणार आहेत. आता मस्त एक दोन ते तीन मिनिटात आपली छान मॅगी तयार होईल. आता काय झालेले, पूर्ण आपली ही मॅगी शिजलेली आहे बघा, आणि प बरंचसं थोडंसं पाणी राहिलेलं, तर हे आपण सूप म्हणून मुलांना देणार आहेत, म्हणजे त्या मॅगीबरोबरच खायला देणार आहेत. त्याच्यामुळं काय होतं की ते जे आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्या भाज्याचा अर्क आपला या पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि त्याच्यामुळं मुलांनी हे सूप जर म्हणून पिलं तर त्यांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. आता आपण काय करूया, हे मॅगी आपण डिशमध्ये काढून घेऊ. बघा मैत्रिणी, किती सुंदर सुरेख अशी आपली ही छान मॅगी झालेली आहे, कलरफुल. याच्यामध्ये बीन्स, टोमॅटो, कांदा, कांदा नाही आहे सॉरी, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर अशा आपण छान छान अशा भाज्या याच्यामध्ये घातलेल्या आहेत. त्याच्यामुळं काय होईल, हे मुलांना खूप आवडेल. तुम्ही करून बघा, ज्या दिवशी भाज्या आणताय त्या दिवशी त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर प्रमाणात भाज्या टाका. पालक झालं, कोथ-, कोथिंबीर तर आहेच टाकलेली याच्यामध्ये, त्याचबरोबर तुम्ही मेथी किंवा आणखीन तुम्हाला ज्या पण भाज्या आवडतील ते तुम्ही याच्यामध्ये टाका. फक्त जर बीट जर टाकलं तर याचा कलर बदलेल, त्याच्यामुळे शक्यतो बीट टाळा. आता, आता बघा हे किती लिक्विड आपलं छान झालेलं आहे. हे मुलांना सूप म्हणून पण तुम्ही ते पिऊ शकता. खूप सुंदर अशी आपली ही काय झालेली रेसिपी झाली. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा. आ, जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर असेच अनेक येणारे पुढे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. Thank you.